धर्म नाही धम्म म्हणा. बुद्ध धम्माला धर्म म्हणूच नये, भगवंतांचा धर्म हा धर्म नसून धम्म आहे, असे आग्रह आपल्यातील काही अतिज्ञानी लोकांचे आहेत. आणि आपल्या या दाव्याची सत्यता दाखवण्यासाठी ते भगवान बुद्ध आणि त्यांचा धर्म या ग्रंथाचा पुरावा देतात. पण काय त्यांचे हे दावे सत्य आहेत? चला पाहू. मित्रांनो, त्या ग्रंथात बाबासाहेबांनी धम्म आणि धर्माला वेगळे केलेले नसून धम्म आणि रिलिजनला वेगळे केलेले आहे. बाबासाहेब त्या ग्रंथामध्ये म्हणतात की काही युरोपियन थिओलॉजिस्ट बौद्ध धर्माला रिलिजन मानायला तयार नाही. पुढे ते म्हणतात की यात बौद्ध धर्माचे कुठलेही नुकसान नाही, उलट यात त्यांच्याच धर्माचे दुर्गुण उघडे पडतात. हे दाखवते की रिलिजनमध्ये कोणकोणत्या गोष्टी असायला हव्यात. आणि पुढे ते म्हणतात की या वादात पडण्याऐवजी धम्माची कल्पना देणे आणि ते रिलिजनपेक्षा कसे वेगळे आहे हे दाखवणे चांगले. त्यामुळे ते या पुस्तकात धम्म हा युरोपियन रिलिजनपेक्षा कसा वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात, जो खास करून युरोपियन थिओलॉजिस्ट यांच्याच मूर्खतेला उद्देशून आहे. तसेच भदंत आनंद कौशल्यायन यांनी सुद्धा त्या ग्रंथाला हिंदीत भाषांतरित करताना धर्म हा शब्द धम्माचा पर्यायवाची शब्द म्हणून वापरला, तर रिलिजन या शब्दाचा पर्यायवाची शब्द म्हणून मजहब हा शब्द वापरला, धर्म नाही मित्रांनो. त्यामुळे धर्म नाही धर्म नाही धम्म म्हणा असे म्हणणे म्हणजे एक प्रकारचा मूर्खपणाच आहे. याचा विचार करा मित्रांनो. नमो बुद्धाय.